नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण त्रिकोण, त्रिकोणाचे गुणधर्म आणि एकरूपतेच्या कसोट्या बघणार आहोत. तर पहिले त्रिकोण म्हटल्यानंतर त्रि म्हणजे तीन आणि कोन म्हणजे तुम्हाला माहिती, तीन कोन असणारी आकृती, त्याला तुम्ही काय म्हणता? त्रिकोण म्हणता. तर मग या त्रिकोणाचे आपण गुणधर्म बघणार आहोत. ठीक आहे, याच त्रिकोणाला तीन कोन, तीन बाजू आणि तीन शिरोबिंदू असतात. मग तुम्हाला आता बाजू माहितीये, कोन माहिती आणि शिरोबिंदू माहिती. हे ए बी सी हे काय त्रिकोणाचे शिरोबिंदू आहेत. ए बी, ए सी आणि बी सी ह्या बाजू आहेत आणि कोन ए, कोन बी आणि कोन सी हे त्रिकोणाचे तीन कोन आहेत. तर हे कोन जर मी ए म्हटला तर मी तुम्ही असंही लिहू शकता कोन बी ए सी. जर मी कोन बी म्हटला तर मी असंही लिहू शकते कोन ए बी सी. जर मी कोन सी म्हटलं तर मी कोन असंही लिहू शकते ए सी बी किंवा B C A, C B A, C A B. ठीक आहे, कोन कसे लिहायचे तुम्हाला कळले. आता या त्रिकोणाचा पहिला गुणधर्म आहे त्रिकोणाच्या, मी शॉर्टकट लिहिते बघा, त्रिकोणाच्या तीनही कोणांच्या मापांची बेरीज, तीनही कोणांच्या मापांची बेरीज किती असते? कोणांच्या मापांची बेरीज असते एकशे ऐंशी अंश. किती असते? एकशे ऐंशी अंश. म्हणजेच कोन ए अधिक कोन बी अधिक कोन सी बरोबर एकशे ऐंशी अंश. ठीक आहे, समजलं पहिली प्रॉपर्टी. म्हणजे आता याच्यावर प्रश्न कसे विचारतात? दोन कोन देतात, तिसरा कोन काढायला सांगतात, किंवा दिलेले दोन कोन एकशे रूपात देतात, एकशे किंमत काढायची असते, मग आपल्याला कोणाची किंमत काढायची असते. ठीक आहे, तर ही झाली पहिली प्रॉपर्टी. आता दुसरी प्रॉपर्टी, त्रिकोण तयार होण्यासाठी ज्या तीन बाजू असतात त्या तीन बाजूंची माप ही ठराविक असली पाहिजेत. ठराविक म्हणजेच काय? ठराविक म्हणजे त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंची बेरीज, त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंची बेरीज, त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंची बेरीज ही बाजूंची बेरीज ही तिसऱ्या बाजूपेक्षा ही तिसऱ्या बाजूपेक्षा मोठी असायला पाहिजे. बाजूपेक्षा मोठी असेल तरच त्रिकोण तयार होतो. मोठी असेल तरच त्रिकोण तयार होतो. म्हणजे काय बघा, म्हणजे आहे ए बी अधिक बी सी. काय घेतलं मी? ए बी अधिक बी सी ही तिसरी बाजू राहिली ए सी पेक्षा मोठी असायला पाहिजे, किंवा ए सी घेतलं मी आणि बी सी ची बेरीज घेतली तर ही ए बी पेक्षा मोठी असायला पाहिजे. आता मी काय केलं, ए बी ए सी घेतलं, ए सी बी सी घेतलं. आता मी जर ए सी आणि जर ए बी घेतलं तर ही बी सी पेक्षा काय असायला पाहिजे, मोठी असायला पाहिजे, तरच त्रिकोण तयार होतो. यावर खूप सारे प्रश्न विचारले जातात. कुठले प्रश्न? सॉरी, ही कोण नाहीये, ही बाजू आहे. बाजू ए सी प्लस ए बी ही बी सी पेक्षा मोठी असायला पाहिजे. तर आता याच्यावर प्रश्न कसे विचारतात? खालील पै खालील पर्यायापैकी कोणत्या याच्यात त्रिकोण तयार होणार आहे, होणार नाही. आता मी सपोज हे दिले ए बी बरोबर दिली सात, बी सी बरोबर दिली नऊ आणि ए सी बरोबर दिले चार. आता मी रॅन्डमली दिले, हे सात सेंटीमीटर, हे नऊ सेंटीमीटर आणि चार सेंटीमीटर. तर याच्यामध्ये हा दिलेल्या माहितीनुसार त्रिकोण तयार होतो की नाही हे आपल्याला बघायचे. आता मी काय करणार आहे, ए बी आणि बी सी ची बेरीज किती येते, नऊ सात सोळा, सोळा ही चार पेक्षा मोठी आहे आहे. नंतर नऊ आणि चार ही सात पेक्षा मोठी आहे आणि सात अधिक चार ही नऊ पेक्षा मोठी आहे आहे. म्हणजे दिलेली माहितीसाठी आपण त्रिकोण काढू शकतो. ही झाली दुसरी प्रॉपर्टी, गुणधर्म. आता तिसरा गुणधर्म आहे त्रिकोणाच्या बाह्य कोणाचे माप हे त्याच्या दूरस्थ अंतर कोणाच्या मापाच्या बेरजे इतके असते. आता पहिलं तर बाह्य कोन म्हणजे काय? बाह्य म्हणजे बाहेरील कोन. बाहेरील कोन म्हणजे त्रिकोणाच्या अंतर्गत जो कोन आहे त्याच्याशी रेषीय जोडी तयार करणारा कोन म्हणजेच असतो एक्सटर्नल अँगल, म्हणजेच त्याला म्हणतात तुम्ही बाह्य कोन. आता हा त्रिकोण घेतला तुम्ही एबीसी, या त्रिकोणामध्ये तीन शिरोबिंदूला तुम्ही दोन बाह्य कोन काढू शकतात. बघा मी ही बाजू वाढवली म्हणजे हा कोन याच्याशी लिनियर पेअर, लिनियर पेअर म्हणजे तुम्ही काय म्हणता रेषीय जोडी तयार करतो. काय तयार करतो? रेषीय जोडी तयार करतो. म्हणजेच त्रिकोणाच्या अंतर्गत कोनाबरोबर रेषीय जोडी तयार करणारा कोन म्हणजेच असतो बाह्य कोन. मग असे किती बाह्य कोन असतात त्रिकोणाला? हा एक झाला, ही बाजू मी वाढवली म्हणजेच या शिरोबिंदू जवळ सी जवळ किती बाह्य कोन तयार झाले? सी जवळ झाले दोन बाह्य कोन. तसंच मी ए वर केलं, हा ही इकडे वाढवली, ही इकडे वाढवली, तर किती बाह्य कोन तयार झाले? दोन. म्हणजे ए वर ए वर झाले दोन, तसंच बी वर पण किती होणार? दोन. म्हणजे एकूण किती बाह्य कोन तयार होतात? सहा बाह्य कोन असतात. पण हे सहा बाह्य कोन बघा, आता ही मी अशी वाढवली, ही अशी वाढवली, ही जर सपोज एकशे दहा असेल तर ही पण काय येणार आहे एकशे दहा. म्हणजे त्रिकोणाचे जे या एका शिरोबिंदू जवळ जे दोन बाह्य कोन तयार होतात ते दोन्ही बाह्य कोन समान असतात. पण विचारला प्रश्न बाह्य कोन किती असतात त्रिकोणाला? सहा बाह्य कोन. आता या बाह्य कोनाची प्रॉपर्टी काय?
त्रिकोणाच्या बाह्य कोणाचे माप हे त्याच्या दूरस्थ अंतर कोणाच्या मापाच्या बेरजे इतकं असतं. म्हणजेच काय, ह्या सी चा जो बाह्य कोन आहे, सपोज मी जर हा ऐंशी घेतला तर हा किती येणार आहे, रेषीय जोडी म्हणजे हा शंभर येणार. मग या त्रिकोणाच्या बाह्य कोणाचं माप, बाह्य कोन कोणता झाला, कोन ए सी डी. कोन ए सी डी हा कोणाचा बाह्य कोन आहे, ए सी बी चा बाह्य कोन आहे. बघा इकडे हा जो कोन आहे ना ए सी बी हा त्रिकोणाचा अंतर्गत अंग अँगल कोन आहे, इंटरनल अँगल आहे. त्याच्याबरोबर रेषीय जोडी तयार करणारा हा झाला ए सी डी, हा झाला त्याचा बाह्य कोन. मग या त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे माप हे त्याच्या दूरस्थ, दूरस्थ म्हणजे त्याच्या शेजारी नसलेले, मग शेजारी फक्त सी ए, उरलेले दोन कोन झाले ए आणि बी, म्हणजेच दूरस्थ अंतर कोणाच्या बेरजे इतकं असतं, म्हणजेच अँगल ए अधिक बी. मग जर हा जर चाळीस दिला तर तुम्हाला बी काढता येईल, म्हणजेच ए सी डी किती आहे, शंभर आहे, ए बरोबर आहे चाळीस, बी किती आला मग हे शंभर, हे चाळीस इकडे आल्यावर वजा होणार, शंभर वजा चाळीस बरोबर झालं अँगल बी, म्हणजेच अँगल बी बरोबर आले साठ अंश. कळलं ही प्रॉपर्टी तिसरी. तिसरा गुणधर्म काय आहे, त्रिकोणाच्या बाह्य कोणाचे माप हे त्याच्या दूरस्थ अंतर कोणाच्या मापाच्या बेरजे इतके असते. दूरस्थ म्हणजे शेजारी नसलेले. त्रिकोणाला तीन कोन आहेत, मग एक हा जर त्याच्या शेजारी असला तर उरले दोन कोन, त्या दोन कोणांच्या मापांच्या बेरजे इतकं असतं. ह्या झाल्या त्रिकोणाचे गुणधर्म. आता आपण जाणार आहोत त्रिकोणाच्या एकरूपतेच्या कसोट्या. आता एकरूप त्रिकोण एकरूप होण्यासाठी आता त्रिकोणाला तीन कोन, तीन बाजू, तीन शिरोबिंदू आहेत, बरोबर. मग एकरूपतेसाठी आपल्याला कोन आणि बाजू वापरायचे आहेत. एकूण तीन कोन आणि तीन बाजू म्हणजे किती झाले ते सहा झाले, बरोबर. मग ह्या सहा गोष्टींपैकी तुम्हाला कुठल्याही तीन, पण तीन एक ठराविक तीन गोष्टी पाहिजे तरच ते दोन त्रिकोण एकरूप होतात. आता पहिलं एकरूप म्हणजे काय, जर एखादी आकृती दुसऱ्या आकृतीवर एकदम फिट बसत असेल तर त्याला म्हणतात तुम्ही एकरूप. काय म्हणता तुम्ही त्याला, एकरूप. सपोज हे दोन त्रिकोण घेतले मी ए बी सी आणि पी क्यू आर, ठीक आहे. आता या हे दोन त्रिकोण वेगवेगळ्या कसोट्यानुसार एकरूप होतात. पहिली आहे बा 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 कसोटी, बाजू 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 कसोटी. दुसरी आहे बा को बा कसोटी, बाजू कोन बाजू. तिसरी आहे को बा को कसोटी. चौथी आहे को को बा किंवा बा को को कसोटी. आणि पाचवी ती फक्त आपण काटकोन त्रिकोणासाठी वापरतो, त्याला म्हणतात कर्णभुजा कसोटी. तर ह्या पाच कसोट्या आपल्याला बघायच्या आहेत.
तर पहिली आहे बा बा कसोटी. बघा याच्यामध्ये ना सिम्बॉल, त्याचे जे तुम्ही त्रिकोणामध्ये सिम्बॉल दाखवता की नाही त्याच्यावरनं तुम्हाला कसोटी लगेच ओळखता येते. आता बघा मी पहिली म्हणते बाजू बाजू बाजू. आता जर मी हा त्रिकोण ए बी घेतला, एबीसी आणि पी क्यू आर मध्ये ए बी ही पी क्यू शी एकरूप आहे. मी एकरूप म्हटलं की मी समान चिन्ह देते. ए सी ही पी आर शी एकरूप आहे, याला दोन साईड दिल्यात आणि याला तीन उभ्या लाईन दिल्यात. ही बी सी ही क्यू आर शी एकरूप आहे. बघा बरं याच्या तीनही बाजू, या त्रिकोणाच्या तीनही बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या तीनही बाजूंबरोबर एकरूप होतात, पण ए बी ही पी क्यू शीच एकरूप आहे, पी आर बरोबर नाही. हा जो सिम्बॉल आहे हा लक्षात ठेवायचा. म्हणजे ए बी ही पी क्यू शी एकरूप आहे, ए सी ही पी आर शी एकरूप आहे आणि बी सी ही क्यू आर शी एकरूप आहे. म्हणून हे दोन त्रिकोण लिहितात कसं बघा, त्रिकोण ए बी सी हा त्रिकोण पी क्यू आर शी एकरूप आहे. हे एकरूपतेचं चिन्ह आहे, बरोबर चिन्ह काढायचं आणि त्याचा असं झोपलेला एस काढायचा, त्याला म्हणतात एकरूप. काय म्हणतात? एकरूप, कॉन्ग्रुएंट म्हणतात इंग्लिशमध्ये. त्रिकोण ए बी सी हा पी क्यू आर शी एकरूप आहे, कुठल्या कसोटीनुसार? बा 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 कसोटी. तर पहिली कसोटी समजली. आता जाणार आहोत आपण दुसऱ्या कसोटीवर, त्याचं नाव आहे बा को बा कसोटी. आता आता मी हे दोन त्रिकोण ठेवणार आहे, फक्त मी त्याचे चिन्ह बदलणार आहे. चिन्ह कशी बदलते बघा, बा को बा, बा को बा म्हणजे मध्ये कोण, दोन बाजू. मग आता मी असंही घेऊ शकते, ही बाजू याच्याशी एकरूप आहे, हा कोन याच्याशी एकरूप आहे आणि ही बाजू याच्याशी एकरूप आहे, बरोबर. मग दिसतानाच मला दिसते बघा, ह्या दोन बाजूंमधला समाविष्ट कोन इकडे असेल तर ते होणार नाही. या दोन बाजूंमधील समाविष्ट कोन त्याच्या दोन बाजूंच्या मध्ये असला पाहिजे, तरच ते दोन त्रिकोण बा को बा कसोटीनुसार एकरूप झाले. समजलं का? बाजू कोन बाजू, हे जे कोणाला चिन्ह दिले तेच चिन्ह इथं द्या असलं पाहिजे. ठीक आहे. आता जर मी इथं असं घेतले बा को बा, तर तुम्ही असंही घेऊ शकताय, ही बाजू याच्याशी, हा कोन याच्याशी एकरूप आहे आणि ही बाजू याच्याशी एकरूप आहे, तरी पण बाकोबाच झाली की नाही बघा. बाजू कोन बाजू, एक दोन त्रिकोणाच्या आकृत्या दिल्या की बघायचं त्या एकाच त्रिकोणात बघायचं काय दिले, बाजू कोन बाजू, मध्ये काय कोन आहे, म्हणून हे पण दोन त्रिकोण बाकोबा कसोटीनुसारच एकरूप होतात. आता तिसरी आहे कोकोबा कसोटी. आता कोकोबा म्हणजे कोन बाजू बाजू.
कोन बाजू कोन, सॉरी को बा को म्हणजे कोन बाजू कोन, कोन हा झालाय, बाजू ही झाली, बाज को बा आणि हा कोन झाला. आता कधी इकडे दिले कधी ह्या साईडला पण देतात ते. फक्त काय बघायचं तुम्हाला, हे चिन्ह बघायचंय. हे कोन दिसतंय, कोन दिसला, इथे बाजू आहे, इथे कोन आहे, म्हणजे झाला कोन बाजू कोन, म्हणजे कोणती कसोटी झाली, को बा को कसोटीनुसार हे दोन त्रिकोण काय झाले, एकरूप झाले. आता मी या साईडला दिले, मी इथे देऊ शकते ते कोन बाजू असंही चिन्ह वापरू शकता आणि कोन. बघा सिम्बॉल तेच आहे, कोन बाजू कोन, फक्त या साईडला असेल, या साईडला असेल किंवा आडवं असेल, कसंही असलं तरी सिम्बॉल बघायचं आपल्याला, कोन बाजू कोन. म्हणून हे दोन त्रिकोण कोबाको कसोटीनुसार काय झाले, एकरूप झाले. आता चौथी कसोटी आहे को कोबा, ही जनरली जास्त वापरत नाही, को कोबा कसोटी. हा, को कोबा म्हणजे हे कोन कोन, हम्म कोन कोन आणि बाजू, को को बा, किंवा असंही जाऊ शकता तुम्ही बा को को कसोटी. चिन्ह बघा, कोण आहे मध्ये बाजूला इथे आहे का चिन्ह, नाहीये. एका कोणानंतर बाजूला चिन्ह नाही, पण इकडून जर सुरुवात केली तुम्ही को बा को असं होत नाही, सलग असलं पाहिजे. बघा इथे कोण आहे, इथे कोण आहे आणि मग बाजू आहे, म्हणून ही कसोटी झाली को को बा किंवा बाजू कोन कोन. ठीक आहे, को को बाला बाजू को कोन कोन अशी कसोटी म्हणतात, पण असं होणार नाही, हे को बा को कसोटी नाही, कारण याच्यामध्ये इथं कोण यायला पाहिजे तरच ते काय होणार आहे, को बा को होणार आहे. ही कोणती कसोटी आहे, को को बा कसोटी. ठीक आहे, आता कर्णभुजा कसोटी, ही कर्णभुजा कसोटी काटकोन त्रिकोणासाठी वापरली जाते. तर ती काय आहे बघा, हा काटकोन त्रिकोण आहे एबीसी, दुसरा काटकोन त्रिकोण आहे पी क्यू आर, हे चिन्ह महत्वाचे आहे काटकोन त्रिकोणात. तर या काटकोन त्रिकोण जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा हे फिक्स्ड असतं की याचा एक कोन काटकोन असतो, बरोबर. जर काटकोन त्रिकोणाचा एक कर्ण दुसऱ्या कर्णाशी एकरूप असेल आणि कुठल्याही या दोन बाजूंपैकी कुठलीही बाजू एकरूप असेल तर ते दोन त्रिकोण कर्णभुजा कसोटीनुसार एकरूप होतात, कारण त्रिकोण तर ऑलरेडी एकरूपच असतो, कारण तो नव्वद मापाचा असतो आणि हा कर्ण एकरूप असेल आणि ह्या दोन बाजूंपैकी कुठलीही एक बाजू जर एकरूप असेल तर त्याला म्हणायचं कर्णभुजा. मग कर्णभुजा ओळखायची कशी, जर त्या त्रिकोणात हे नव्वद मापाचं चिन्ह असेल तर जायचं कर्णभुजा कसोटीवर, नाहीतर मग या चार पैकीच कसोट्या लावायच्यात. आता याच्यावर उदाहरणं कशी विचारतात हे आपण प्रत्येकाचे एक एक उदाहरण घेऊयात. आपण त्याच्यावर उदाहरण बघणार आहोत. तर पहिलं उदाहरण आहे, त्रिकोण एबीसी दिलाय, त्रिकोणाची तीन कोणांची मापं दिलीत पण ती एक्सच्या रूपात दिली, तुम्हाला काढायचे एसीडी. तर तुम्हाला माहितीये पहिली त्रिकोणाचा प्रॉपर्टी आहे, गुणधर्म आहे त्रिकोणाचा, त्रिकोणाच्या तीनही कोणांच्या मापांची बेरीज असते एकशे ऐंशी अंश. मग मी काय करणार आहे, हे तीन एक्स अधिक दहा अधिक एक्स अधिक दहा अधिक दोन एक्स अधिक दहा बरोबर किती करणार आहे, एकशे ऐंशी. आता मी काय करणार आहे, जिथं एक्स आहे त्याची बेरीज केली बघा, दोन आणि एक तीन, इथं काही नाही म्हणजे एक असतं, दोन आणि एक तीन आणि तीन सहा एक्स झालं, हे दहा आणि दहा वीस आणि दहा तीस झालं, हे तीस इकडे अधिक आहे, तिकडे गेल्यावर काय होणार, वजा होणार, एकशे ऐंशी वजा तीस बरोबर आलं एकशे पन्नास, म्हणजे सहा एक्स बरोबर एकशे पन्नास. मग हा एक्स ला सहा गुणिले तिकडे आल्यावर भागिले होणार, सहा एक सहा, सहा दुने बारा, तीन उरले सहा पंचतीस, एक्सची किंमत किती आली मग पंचवीस. आता ही पंचवीस किंमत मला इथं हा कोन पाहिजे म्हणून मी फक्त याच्यातच टाकणार पंचवीस, दोन गुणिले पंचवीस अधिक दहा म्हणजे कोन किती झाला पंचवीस दुने पन्नास आणि दहा साठ, म्हणजे हा कोन झाला साठ. तर हा किती येईल रे मग, हा कोन ए सी डी आणि ए सी बी हे रेषीय जोडीतील आहे, म्हणजे एकशे ऐंशी मधनं जर तुम्ही साठ वजा केले तर किती येतील मग एकशे ऐंशी वजा साठ, तर त्याचं उत्तर आलं एकशे वीस अंश, म्हणजे ए सी डी बरोबर किती आला एकशे वीस अंश. आता दुसरा गुणधर्मावरचं उदाहरण आहे, पुढील पर्यायापैकी कोणत्या पर्यायासाठी त्रिकोण रचना होणार नाही. आपला गुणधर्म असा सांगतो की कुठल्याही दोन बाजूंची बेरीज ही तिसरीपेक्षा मोठी असायला पाहिजे. आता मी इथं थोडंसं लॉजिक लावणार आहे, ज्या दोन मोठी बाजू आहे त्याच्यापेक्षा जे लहान आहे त्यांची बेरीज करून बघणार आहे आणि त्या मोठ्या बाजूपेक्षा ती मोठी येते का चेक करणार आहे. पाच पॉईंट पाच अधिक चार किती झाले हे नऊ पॉईंट पाच आहे का मग सात पेक्षा मोठं आहे. नंतर याच्यातली मोठी कोणती सात पॉईंट दोन, मग तीन पॉईंट सात आणि पाच पॉईंट दोन किती होणार सात आणि दोन नऊ, पाच आणि तीन आठ, आठ पॉईंट नऊ सात पॉईंट दोन पेक्षा मोठा आहे का आहे, त्यामुळे हा पण त्रिकोण तयार होणार आहे. नंतर चार पॉईंट दोन, तीन पॉईंट चार आणि आठ पॉईंट पाच, आता सगळ्यात मोठी आठ पॉईंट पाच आहे, मग ह्या दोघांची बेरीज केली मी चार आणि दोन सात, चार आणि तीन सात, सात पॉईंट सहा हे आठ पॉईंट पाच पेक्षा मोठा आहे का नाही, म्हणून या पर्यायामध्ये त्रिकोण तयार होणार नाही. इथेच सापडलं तरी आपण हे चेक करू. इथे तुमचं सगळ्यात मोठी बाजू आहे आठ आणि ह्या दोघांची बेरीज केली तर पाच आणि चार नऊ पॉईंट तीन, नऊ पॉईंट तीन हा आठ पेक्षा मोठा आहे, म्हणजे इथेही त्रिकोण तयार होतो, इथेही तयार होतो, याही पर्यायात तयार होतो, फक्त इथे काय होतं या पर्यायामध्ये त्रिकोण रचना तयार होत नाही. काय केलं मी परीक्षेत काही सगळ्याच नाही बेरीज करायचं, काय करायचं सगळ्यात मोठी बाजू ओळखायची आणि इतर दोन बाजूंची बेरीज त्या मोठीपेक्षा मोठी यायला पाहिजे, तर ते दोन त्रिकोण तयार होणार.
आता हे जाऊ कसोट्यांवरच. ठीक आहे. आता इथे तुम्हाला ही बाजू, ही बाजू दिसतीये, ही बाजू याच्याशी एकरूप दिसते, पण तिसरी दिलेलीच नाही, कोन पण दिलेला नाहीये. पण इथं तुम्ही कोन मनाने घेऊ शकत नाही. पण जर त्रिकोण ए डी सी आणि ए बी सी पकडलं तर इथे देतात ते त्रिकोण ए बी सी व त्रिकोण ए डी सी हे कोणत्या कसोटीनुसार एकरूप होतात, ए डी सी. बघा आता, आता या दोन त्रिकोण जर तुम्ही बघितले तर ही जी बाजू ए सी आहे ही दोघांना सामायिक आहे की नाही, म्हणजेच ती कॉमन आहे की नाही, म्हणजेच ती एकरूप आहे की नाही. मग दिसलं की तुम्हाला तीन बाजू, या त्रिकोणाच्या तीन बाजू या त्रिकोणाच्या तीन बाजूंशी एकरूप आहे, म्हणून ते झालं बा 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 कसोटी. आता इथे हा आहे ए बी सी, हा आहे सपोज एक्स वाय झेड. बघा इथे मला नव्वद अंशाचा दिसते, तर मी लगेच मला डोक्यात यायला पाहिजे की ही कर्णभुजा कसोटी आहे. एक कोन नव्वद आहे, कर्ण एकरूप आहे आणि एक बाजू एकरूप आहे, तर ते त्रिकोण त्रिकोण ए बी सी हा त्रिकोण एक्स वाय झेड बरोबर कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहे, कर्णभुजा कसोटीनुसार एकरूप आहेत. समजलं त्रिकोणाचे गुणधर्म, त्रिकोणाच्या कसोट्या. आता यशोदीपच्या पुस्तकात भरपूर उदाहरणं दिलेली आहेत या टॉपिकवर, तुम्ही सोडवू शकता, सोडवलेली पण भरपूर आहेत, तीही वाचा. यशोदीपची पुस्तकं वापरा, सोडवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.